पर्यंत आपण आता भात बनवून घेऊया. भात खाली लागू नये म्हणून एक टीस्पून मी तूप घालून घेतले आहे आणि त्यामध्ये मी आता पाणी घालत आहे. पाणी घालत आहे 3 वाट्या आणि त्यामध्ये मी मीठ घालत आहे. उपवासाचे मीठ शंदेलोण घालत आहे 1 टेबलस्पून. आता हे पाण्याला चांगली उकळी येऊ देते आणि त्यानंतर धुतलेला तांदूळ मी घालते. भात हा 2-3 प्रकारे करता येतो, तर आज मी हा साध्या पद्धतीने भात करत आहे. किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी सदिशा आपले स्वागत करत आहे. आज मी आपल्याला आमसुलाची आमटी म्हणजे आमसुलाची सोलकढी मी करत आहे उपवासासाठी. तर त्यासाठी मी तांदूळ हे शेंगदाणे हे मी मिक्सरमधून काढून घेतलेले आहे. अर्धी वाटी भाजून मिक्सरमधून काढून घेतले आणि त्यासाठी घेतलेलं साहित्य गूळ घेतलेला आहे चवेला, 2 मिठाचे खडे घेतले आहे शेंदेलोण आणि एक टीस्पून मीठ तिखट घेतले आहे आणि 3 टेबलस्पून आमसूल सिरप घेतलेला आहे. आता मी गॅस पेटवत आहे आणि गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी साजूक तूप घालून घेते चवेला. उपवासाला जिरे चालत नाही आहेत, काही ठिकाणी चालतात, तर माझ्याकडे उपवासाला जिरे वगैरे चालत नाही आहेत, त्यामुळे मी काही घालत नाही आहे. तुमच्याकडे चालत असतील तर जिरे कोथिंबीर तुम्ही घालू शकता. फोडणीमध्ये मी तिखट घालून घेते, तिखट आणि गुळही घालते आणि यावर मी हे आता हे पहा, मी हे सर्व फोडणीत घालून घेतलेलं आहे आणि चवे अजून थोडेसे मी पाणी घालते. 2 माणसासाठी मी करणार आहे आमटी. ही आमटी तशी पातळच असते थोडीशी, हे पहा. आणि यामध्ये मी हे सिरप घालून घेते, आमसूल सिरप. आमसूल सिरपमुळे आंबट गोड अशी चव छान येते आणि ती आमटी ही स्वादिष्ट आणि छान लागते. आता मी एक 7-8 मिनटं याला उकळू देते.
आईचे किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी आज आपल्याला शेवग्याच्या शेंगाची भाजीची तयारी आणि मसाला करायचा आहे, तर ते मी दाखवत आहे. तर त्यासाठी लागणारा मसाला मी असा घेतलेला आहे. हे पहा, 10-12 खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि 8-10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच अद्रक घेतलेला आहे आणि 2 टेबलस्पून तीळ घेतलेत, 2 टेबलस्पून शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हा 2 टेबलस्पून मसाला. या मसाल्यामध्ये मी 1 टेबलस्पून जिरे, 2-3 मिरे, एक लवंग आणि शहा जिरे, तमालपत्र आणि ते दगडी फूल घेतलेलं आहे थोडंसं, त्याचा हा मसाला करून ठेवलेला आहे तो घेतला. आणि इकडे ही कोथिंबीर घेतलेली आहे चांगली भरपूर आणि एक कांदा घेतलेला आहे मीडियम. आता हे सर्व मी कांद्यामध्ये भाजून घेणार आहे आणि याची पेस्ट करणार आहे.